मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा या भिवरीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूरच्या दावणीचा कबीर सुद्धा या भिवरीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कबीराला पण आणले आज.
हो, आणले ना.
अ, कसं काय असणार आहे क- कबीराचं नियोजन काय?
कबीराचं नियोजन ते आमचे मित्र आहे मोने जगदाळे, त्यांच्या माहिती बरोबर.
हा. आता परवा दिवशी इकडं क्वार्टर फायनलला गोल घेतला ना ते, है ना?
नाही नाही, त्या ते इकडे वासरू आहे माझ्या दुसरं आहे अजून.
दुसरा.
हम्म.
कितव्या गटात पाहणार आहे? कबीराची पण एक उत्सुकता असते प्रेक्षकांना, कितव्या गटात पाहणार आहे काय?
सव्वीस मध्ये.
आणि तास क्रमांक?
सहा.
अ, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कुणाला घेऊन आलाय काय?
मांगडेवाडी मांगडेवाडीच घेऊन आलोय, मांगडेवाडीची.
अ, ह्याचं नाव काय?
याचं नाव सूर्या.
सूर्या. ह्याचं?
तो हरण्या.
हरण्या. आणि हा?
तो भैरव.
भैरव. कसं कोणाचं नियोजन आहे काय आज?
अं, हे शेटनीच केले सगळं नियोजन, आमचे मोठे बंधू आहेत.
हा.
त्यांनीच केले सगळं नियोजन.
घरची गाडी पळणार आहे काय?
नाही नाही, घरची गाडी नाही आहे, फोडून फोडून पैरे आहेत सगळे.
तिन्ही पण?
हो, तिन्ही पण.
किती वेळ गटात काय?
अं, हा पंधराव्या, सूर्या पंधराव्या गटात पळणार आहे.
हा.
अं, हरण्या एकवीसमध्ये पळणार आहे.
हा.
आणि आदत किंग भैरव एकोणतीसमध्ये पळणार आहे.
आदत किंग भैरव एकवीस मध्ये?
एकोणतीस.
एकोणतीस.
हरणे एकवीसमध्ये.
अ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
यश दिवेकर.
गाव?
गाव वरवंड.
तालुका?
तालुका दौंड.
दौंड. आज कुणाला घेऊन आलाय?
पिस्तूलला.
पिस्तूल. कुणावर नियोजन आहे पिस्तूलचं काय?
आहे, इथलंच बैल आहे.
कितव्या गटात पाहणार आहे?
गटात आहे पाचव्या.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक दोन.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
यश.
अ, गाव?
गाव आडोली.
अडोली. कुणाला घेऊन आलाय?
डमरू.
डमरू. कुणावर नियोजन आहे डमरूचं आज?
केलं नियोजन मग माहित नाही, मा- मामांनी केलं.
मामांनी गेले. कितव्या गटात पाहणार आहे काय?
गट्ट्यात पण नाही माहिती.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. हनुमान मित्रांनो, हनुमान शेठ पिंगले, गोळवली गोडवली खालापूर यांचा रुद्राडॉन सुद्धा या बेवरीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाश्ता चाललाय सकाळ सकाळ.
हो.
नाव सांगा तुमचं.
यश.
गाव आपलं?
गोडवली खालापूर.
कधी निघालेला काय?
सकाळी चार वाजता निघालो.
आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
रुद्रा डॉन.
रुद्रा.
कोणावर नियोजन आहे रुद्राचं काय?
नियोजन तर बाहेरचं आहे, साताऱ्याचा बैल आहे.
साताऱ्याचं बैल आहे. किती वेळ?
संग्राम संग्राम दादांचा बैल आहे.
हा सांग दातांचा. अं, किती वेळ गटात नियोजन आहे काय?
बावीस.
आणि तास क्रमांक पाच.
पाच.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
तेजस चोरगे.
गाव?
भारती विद्यापीठ, पुण्यातले.
पुण्यातलं. आज कुणाला घेऊन आलाय काय?
सरजा अठरा अठरा आहे.
सर्जा अठरा अठरा.
भारत विद्यापीठकरांचा.
अं, कोणावर नियोजन केले सर्जाचं काय?
आमच्या मोठ्या बंधूंनी केले.
आणि कितव्या गटात पळणार आहे सर्जा?
नऊ नंबरला.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक पाचला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
सुजल पेनुसे.
अं, गाव?
मेरावणे.
तालुका?
वेल्ला.
वेल्ला. कुणाला घेऊन आलाय काय?
सैतान.
सैतान. अं, कोणावर नियोजन आहे सैतानचं काय?
तांबडच्या बाजू.
तांबाटच्या बाजावर. कितव्या गटात पळणार आहे?
चौथ्या.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
संजय मोडक, वडकी.
वडकी. आज कुणाला घेऊन आलाय?
चॉकलेट.
चॉकलेट. अं, कोणावर नियोजन केलंय चॉकलेटचं?
ते मुलांनी केलंय, कुणाबरोबर केलंय ना सांगू शकत.
आणि कितव्या गटात पळणार आहे चॉकलेट काय?
शिव नवव्या गटात पडणार पळणार आहे, पाच नंबर तासावर.
आणि पाच नंबर तासा.
हां.
मैदान कसं आहे आजचं काय?
मैदान व्यवस्थित आहे, मैदानाचा काय विषय नाही.
भागातलंच आहे.
हा, भागातलं जे आपल्याच भागातले.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सुशांत चव्हाण.
अं, गाव आपलं?
बोर.
आज अं, कोणाला घेऊन आलाय?
महाराष्ट्र केसरी सुंदर.
सुंदर.
हम्म.
आणि सुंदर आणि त्याचं पलीकडचं नाव काय?
शनी.
शनी. अं, कोणावर नियोजन आहे काय सुंदरचं काय?
नियोजन अं, ते फिक्स आहे नियोजन.
आणि अं, शनीचं पण?
त्याचं पण फिक्स आहे नियोजन.
अं, क- कोण कितव्या गटात पळणार आहे काय?
एक नवव्या गटात, एक शेहेचाळीसाव्या गटात.
आणि हा सुंदर कितव्या गटात आहे?
नवव्या गटात आहे.
नवव्या गटात. आणि तो शनी?
सत्तेचाळीसाव्या गटात.
अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
सूरज.
अं, गाव आपलं?
दायरे.
डायरी. आज कोणाला घेऊन आलाय?
चॉकलेट पिस्तूल.
हा चॉकलेट आहे का?
हा.
आणि तो पिस्तूल.
पिस्तूल.
अं, कोण कोणावर नियोजन आहे काय?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हा.
कितव्या गटात पाहणार आहे?
चौतीस.
आणि तास क्रमांक?
सहा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
क्रिश वानखडे.
अं, गाव?
डायरी.
डायरी. आज कोणाला घेऊन आलाय?
युवराज.
आणि त्या पलीकडचं नाव?
रोलेक्स.
रोलेक्स.
हा, घरचीच गाडी.
घरचीच गाडी. कितव्या गटात पाहणार आहे?
ती बारा दहाव्या.
आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कुणाला घेऊन आलाय काय?
आज फौजीला घेऊन आलो.
फौजी. कोणावर नियोजन आहे फौजीचं?
मुळशीच्या जादू संघ.
मुळशीच्या जादू संघ.
हम्म.
कितव्या गटात बांधणार आहे फौजी काय?
पंधरामध्ये.
आणि तास क्रमांक?
पाच.
अ, मैदान वगैरे कसं आहे आजचं काय?
मैदान एकदम नियोजन चांगलं आहे.
अ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
हर्षल पवार.
अ, गाव आपलं?
काळेवाडी, पिंपरी चिंचवड.
आज अ, कोणाला घेऊन आलाय?
रायपडला.
रायफल. कोणावर नियोजन आहे रायफलचं काय?
शेटलाच माहिती.
अ, कितव्या गटात पाहणार आहे?
अं, काहीतरी बावीस का चौदावा.
बावीस नाही तर चौदाव्या गटात पाहणार आहे.
हां, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
मानव रवींद्र.
गाव आपलं?
मुळशी.
मुळशी. आज कोणाला घेऊन आला काय?
सर्जन गणेश घरचे.
मुळशीचा सर्जा आणि गणेशा या भिवरीच्या मैदानात दाखल झालेला आहे. अ, कोणावर नियोजन आहे सर्जाचं काय?
का शेटणीच केलं नियोजन.
आणि गणेशाचं पण?
हो त्यांनी.
अ, कितव्या गटात पाळणार आहेत काय?
आता तीन चार चिठ्ठे आहेत, आता बघू त्यात कुठली लवकरात लवकर आणून घ्यायची.
अ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.